लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उन्हाळ्यात शेतातील उभ्या पिकांना पाणी कमी पडू लागल्यानं त्याचा परिणाम आता शेतमालांवर जाणवू लागलेला आहे. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत विक्रीसाठी येणाऱ्या शेतमालाची आवक घटल्यानं बाजारभाव तेजीत आले आहे. बुधवारी बावीस मे रोजी सायंकाळी झालेल्या लिलावात कोथिंबीर पंच्याहत्तर तर मेथी आणि कांदापात पन्नास रुपये प्रति जुडी असा बाजारभाव मिळाला. उन्हामुळे शेतातील उभ्या पिकांना पाणी कमी पडल्यानं शेतमालाची आवक ही घटली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीत काही दिवसांपासून दाखल होणाऱ्या कोथिंबीर, मेथी, कांदापात आणि शेपू मालावर परिणाम जाणवलेला आहे. बुधवारी सायंकाळी कृषी उत्पन्न बाजार समितीत पन्नास टक्के शेतमालाची आवक आलेली होती. बाजार समितीत शेतमालाची आवक कमी येत असल्यानं त्याचा परिणाम बाजारभावावर जाणवतोय. सर्वच पालेभाज्यांचे दर तेजीत आहेत. सर्वसामान्य ग्राहकांना पालेभाज्या खरेदी करताना झळ सहन करावी लागते. उन्हाच्या झळा कायम राहिल्यास चढ्या दरानंच भाजीपाला खरेदी करावी लागण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.